आता तुम्हाला डेमो पण दाखवतो.
तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओके, दाखव जरा डेमो कसं आहे.
तसेच बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून आमच्या
चालेल चालेल ना,
चालतं आहे.
चॅनलचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल.
इथे बटन ऑन करायचा.
हां. हो. नमस्कार, मी विजय, kokani vara vijay या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत. तर आज आपल्या ऋषभने छोटासा सायन्समध्ये एक प्रयोग बनवला आहे. म्हणजे एक प्रयोग आपल्या मराठी शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन होतं, त्यासाठी प्रयोग म्हणून एक प्रोजेक्ट केला नाही, तर ते प्रयोग असा आहे की ते डायग्राम बनवलं नाही, अलाराम, जेणेकरून म्हणजे समजा पाऊस किंवा काही आलं तर ते आपल्याला अलर्ट करते, म्हणजे आवाज येतो. तर दाखव सोनू कशा प्रकारे, आपण मगाशी पाहिलंच आहे, पण तरी पण आपण एकदा पाहूया. दाखव जरा पाणी इकडून असं. तर आता पाणी ऑलरेडी पाणी आहे त्याच्यावरती, साफ करूया.
याच्यावर आधीच पाणी आहे.
तर आता आपण पाहूया थोडं डेमो कशा प्रकारे. हां, अशा प्रकारे आपल्याला आवाज येणार जर पाऊस वरनं पडला तर.
हा
अरे ऋषभ, हे तू बनवलेस कसं काय सगळं, जरा सांग थोडक्यात माहिती आम्हाला.
हे पावसाचा अलार्म.
हां,
तर ह्याच्यात मी दो दोन लावच्या तुकडे घेतलेत, मोठ्या आणि छोट्या.
बरोबर, ओके.
तर तुम्ही हा बघत असाल, यांच्यामध्ये मी एक पट्टी लावली आहे मध्ये खिला ठोकून, आणि इथं छोट्या पट्टीवर मी यमची दोन पट्टी लावली आहेत.
हं, हं. कुठची ॲल्युमिनियमची का?
हां, आणि खालती इथं किट किट
ओके, हां. कुठचं हे इकडचं छोटं दिसतंय ते का?
हां एक किट लावले आहे.
ओके, येस येस, हां.
तर फाय हंड्रेड फोर्टी सेवनचा आणि हा अलार्म लावलेला आहे आणि हा बटन.
किट आहे, अलाराम आहे, हां. तो अलाराम कशासाठी आपल्याला आवाज देतो?
तो पावसा आता समजा कोण माणूस झोपलेला आहे घरी, हां, तर माहिती नाही पाऊस पावसाचा
ओके, हां. म्हणजेच आपण पावसाळ्याच्या दिवशीही यूज करू शकतो.
हा जो हे आहे तो त्याच्यावर एक थेंब तरी पडला तरी इथं बटन ऑन होतं, तो त्याच्यावर पडला की असा वाजल.
ओके, हां,
इथं डेमो दाखवून आणि याची सगळी माहिती सांगतो.
ओके ओके.
तर पुढे
पुढचं हप्ता आपल्याला ते ही दाखवा, हे काय आहे ते बटन, बॅटरी.
भरपूर एनर्जी देते.
अच्छा, हां, ती बॅटरी आहे का?
हां, ती भरपूर एनर्जी देते.
हां
हा सगळा सामान माझ्या पप्पाने आणून दिलेला आहे आणि हा बाकी सगळं मी केलं आहे.
हां हां. आणि हे काय आहे ते दुसरं एक बटन का?
हां, हे बटन आहे आणि हा अलार्म.
अच्छा, हां, ओके.
तर इथं वायरीचा मी तुम्हाला दाखव दाखवतो.
ते हां, ओके, असं बनवलेली आहे का? ओके
आता तुम्हाला डेमो पण दाखवतो.
ओके, दाखवू जरा डेमो कसं आहे.
चालेल ना, इथं बटन ऑन करायचा,
चालतंय. हां, ओके, असं आहे. अरे भारी आहे, भारी आहे. बरोबर, छान छान छान. असं आपण ते कळू शकतो की बाबा बाहेर पाऊस आला आहे, तर म्हणजे आपण कुठेतरी ठेवून आपण ते करू शकतो. मस्त आहे, छान आहे.
जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर.